चला आज बनवूया मोतीचूरचे लाडू. तर एकदम झटपट आपण कुठलाही स्पेशल झारे न वापरता साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवून दाखवले तुम्हाला. तर हे दहा मिनिटाच्या आत तयार होणारे लाडू आहेत गणपती बाप्पासाठी प्रसादासाठी तुम्ही हे झटपट बनवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बेसन घेतले आपण इथे एक वाटी बेसन पीठ आहे आणि हे बेसन पीठ ना थोडंसं चाळून घ्यायचं आहे. मी रेडीमेड बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर जेवढं आपण बेसन पीठ घेतलं एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला, फक्त थोडं थोडं करून टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. जास्त पाणी टाकलं त्याच्यात गाठी होतात, त्यामुळे थोडं थोडं पाणी करून मिक्स करायचं आहे. तर आपल्याला इथे ना आपण कुठली प्लास्टिकची बॅग वापरली, पायपिंग बॅग काही नाही, आपण तुम्हाला दाखवते मी कसे बनवलेत. ते एकदम झटपट असे ते एकाच साईडने असं फिरवत राहायचं, म्हणजे पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या त्याच्यातल्या. आणि जेवढं बेसन पीठ आहे तेवढंच पाणी वापरायचं आहे आपल्याला, फक्त थोडं थोडं टाकायचं आहे. चार पाच मिनटं झाले बघा, तर आपण इथे फेटून याला आणि हे बघा एवढं पातळ करून घेतलं आपण. ते बघा अशा पद्धतीने झालं पाहिजे. आता इकडे आपण बघा गॅसवर कढई मांडली, याच्यामध्ये तेल मांडलंय, तेल व्यवस्थित गरम झालंय. आता कशाने बनवायचं बघा, अशा आपल्या झाऱ्या तर सगळ्यांच्या घरात असतात. हे आता ही आलं किसायची जी किसणी असते ना, हे बघा हे त्यांनी पण बनवता येतात. तर तुम्हाला दाखवते मी, पण माझ्या इथे ना उलटं झालं बघा. मी ह्या ही जी आपलं आलं किसायची किसणी असते ना, त्यांनी ना झालं काही की यांनी जाड झाले, म्हणजे बुंदी एकदम गोल गरगरीत आणि मोठी साईजची झाली. जशी आपण नॉर्मली बुंदी बनवतो ना अशी झाली ना, एकदम मोठी मोठी अशी छान गोल गरीत झालेली. तर मला वाटलं याच्यातून एकदम बारीक येईल, पण बारीक नाही, उलटं मोठी मोठी झाली. ते बघा अशा पद्धतीने. तर मी पहिला बॅ याच्यामध्ये बॅच होता ना पहिला, तर याच्यात थोडंच टाकली, जेणेकरून आपल्याला मोठी मोठी व्हायला लागली, तर मी परत नाही टाकलं याच्यावर, कारण आपल्याला बारीक ही बुंदी पाहिजे. तर फक्त आपण ही आता हे बघा ती एकदमच छान मस्त अशी बुंदी झाली, पण आपल्याला बुंदी पाहिजे थोडी बारीक. ती आपण दोन तीन मिनटं फ्राय करून घेऊ आणि काढून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त मोतीसारखी अशी बुंदी तयार झाली. जर तुम्हाला अशी नॉर्मली खायसाठी बुंदी बनवायची असेल प्रसादासाठी, तर अशा पद्धतीने एकदम छानपैकी. पण आपल्याला लाडू बनवायचे तर आपल्याला थोडीशी बारीक बुंदी पाहिजे. तर आता आपण ही काढून घेऊया आणि त्यानंतर दुसरी बुंदी बॅच दाखवते तुम्हाला बारीक कसं करायचं आपल्याला. हे पहा आपली ही बुंदी मस्त तयार झालेली आहे, पण आपल्याला एवढी जाड नाही पाहिजे. तर मी इकडे दुसरा झाऱ्या घेतला आहे आणि असं वर पकडायचं बघा, आणि एकसारखं असं बॅटर फिरून फक्त टाकायचं आहे आणि तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे. तर हे बघा आता तुम्हाला दाखवते मी बुंदी आपली कशी बारीक झाली ते. आणि दुसरा बॅच बनवायच्या आधी झाऱ्याच्या खालच्या साईड व्यवस्थित पुसून घ्यायची, तर बुंदी आपली छान अशी मस्त निघते. हे बघा ज्यांनी वाटलं होतं मला बारीक होईल त्यांनी मोठी झाली आणि ज्यांनी वा मोठी होईल वाटलं त्यांनी बारीक बारीक अशी बुंदी निघली. एकसारखं टाकल्यामुळे हे बघा किती मोत्यासारखी आपली बारीक बारीक अशी ही बुंदी तयार झाली. तुम्ही बघू शकता अजिबात मोठी नाही झाली आणि कुठे गाठी पण नाही पडल्या याच्यात. बघा एकदम बारीक अशी बुंदी तयार झाली. दोन चार मिनटं छान याला फ्राय करून घ्यायचं आपल्याला. दोन चार मिनिटानंतर लगेच काढून घ्यायची, बुंदीला जास्त वेळ नाही लागत. ते बघा दोन तीन मिनटं झाले तर चला आता काढून घेऊया आपण. ते एका चाळणीमध्ये काढू, म्हणजे याच्यात जे एक्स्ट्राचं तेल असेल ना ते निघून जाईल. तुम्ही तेलात येतं तुपात तुमच्या आवडीप्रमाणे तळू शकता. तर इथे बघा मस्त दिसते की एकदम बारीक बारीक अशी, अजिबात जाड नाही आहे. तर जरा सर्व बुंदी काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपल्याला ना बाकीची राहिलेली पण तळून घ्यायची झटपट. फक्त टाकताना गॅस फास्ट ठेवायचा आहे. ते बघा अजिबात गाठी नाही दिसती. अशाच पद्धतीने बाकीची राहिलेली पण तळून घ्यायची. आता आपण बुंदी तळून घेतल्यानंतर पाक बनवूया. तर पाक बनवण्यासाठी आपण एक पॅन मांडले गॅसवर. जेवढं आपण बेसन पीठ घेतलं होतं तेवढीच आपल्याला साखर घ्यायची. त्यानंतर आपल्याला पाणी पण तेवढंच घ्यायचं आहे. साखर जेवढी घेतली तेवढं पाणी थोडीशी वाटीला कमी घ्यायचं त्याला, म्हणजे पाऊण वाटी घ्या, एक वाटी साखरला पाऊण वाटी पाणी घ्या. आणि आता आपल्याला याचा काही पाक बनव एक तारी दोन तारी अजिबात पाक नाही बनवायचा, फक्त साखर याच्यामध्ये विरघळून घ्यायची. तर थोडीशी विलायची मी अशी कुटून टाकली बघा. त्यानंतर आपण इथे थोडासा फूड कलर टाकूया. ज्या तुम्ही हवं तर इथे केशर पण टाकू शकता, पण थोडेसे ऑरेंज कलरचे आपले लाडू असतात ना त्यामुळे इथे थोडासा मी कलर टाकला आहे. व्यवस्थित मी मिक्स झाली साखर ना तर बुंदी बघा आपली मस्त तयार झाली. आणि पहिली बनवलेली व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर आपली व्यवस्थित मेल्ट झाल्यानंतर इथे एक दोन मिनटं मी छान असं उकळून घेतले. पाक नाही बनवायचा आपल्याला. आता लगेच आपण गॅस बारीक केला एकदम आणि याच्यात बुंदी टाकायची. आता एक गॅस आपण बंद करूया बघा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून ना हे पूर्ण बुंदी आपलं हे पाक शोषून घेईल आणि एकदम छान मस्त असं आपलं हे तयार होतील लाडू बनवायला. तर थोडेसे काजू बदाम मी कट करून घेतले होते. तर इथे मी आपल्या खरबूजच्या बिया टाकल्या नाही, तर असेच साधे सिंपल बनवले झटपट असे.
तर गॅस बंद करायचा आहे आणि व्यवस्थित असं याला झाकून ना पाच मिनटासाठी ठेवायचं ठेवायचं म्हणजे सॉफ्ट होतील. तर कडक असते ना बुंदी, त्यामुळे सॉफ्ट होतील. पाच मिनटं झाकून ठेवलं होतं बघा. आणि बघा बुंदी कशी फुगली आपली आणि एकदम अशी मी अशी उलथानीने असं बघा दाबिलं आहे ना थोडंसं, तर ही मो जाड जाड जी बुंदी होती ती एकदम अशी बारीक झाली. तर चला आता थोडं थंड झालं आहे तर लाडू वळायला घेऊया. तर हाताला थोडंसं तूप लावायचं आणि लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे हाताला तुपाचा पण याच्यामध्ये फ्लेवर येईल आणि हाताला हे पण नाही होणार, चिटकणार नाही. ते बघा अशा पद्धतीने तुम्हाला हवे त्या हिशोबाने तुम्ही जाड मोठे छोटे बनवू शकता. ते एकदम झटपट अशा पद्धतीमध्ये आपले हे लाडू तयार होतात. तर चला अशा पद्धतीने मी झटपट बनवून घेते. तर तुम्हाला मोठे वाटत असले हे तर थोडे छोट्या साईजमध्ये बनवा. तर लाडू आपले इथे तयार झालेत बघा. एक वाटी बेसनमध्ये एवढे मोठे असे लाडू आपले तयार झालेत आणि झटपट असे होतात शिवाय. आणि कुठे झारे शोधत बसायचं आणि मार्केटमधून आणलेले काय मिक्स असतं आपल्याला काय माहिती, त्यामुळे आपण हे घरात बनवून बाप्पासाठी पण देऊ शकतो, मुलांना पण खायला देऊ शकतो. ते बघा एकदम दाणेदार असे आपले हे लाडू तयार झालेत. कुठलंही केमिकल आपण वापरलं नाही. तर तयार आहेत आपले झटपट हे मोतीचूरचे लाडू. तर तुम्हाला जर माझी ही साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते, काही क्वेश्चन असेल ते कमेंटमध्ये मी आन्सर नक्की देईल. धन्यवाद.